सोलापुरात आलेल्या महापुराने नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसलाय. एकूण या महापुरात जिल्हा प्रशासनाने उत्तम काम केल्याची चर्चा सर्वत्र आहे. या महापुराच्या संकटाला सामोरे जाण्यासाठी राज्य सरकारचे पाठबळ दिल्याने जिल्हा प्रशासनानं केलेल्या कामाची माहिती जिल्हाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी जिथे जिथे महापुराचा फटका बसला आहे त्या तिथल्या लोकांना 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेत. पाहूयात जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली माहिती.
सोबत बोट्सचे सोबत जे मॅन पॉवर अटॅच असते तो आम्ही घेऊन घेतला होता. एनडीआरएफची 2 तुकडी आम्ही बोलवली. प्रत्येक एनडीआरएफ टीम मध्ये 4 बोट्स असतात. तर हे सगळे मिळून पूर्ण जिल्ह्यामध्ये 25 बोट आणि त्यांच्यासोबत 180 मॅन पॉवर आमच्या सोबत होता. माढामध्ये जे सर्वात जास्त जे गाव प्रभावित होते ते कव्हे बंधारेचे खालच्या भागाचे गावे होते. त्यामध्ये तांदूळवाडी, महेशगाव, केवड, मुंगशी, सुलतानपूर, दारफळ, राहुलनगर, सुलतानपूर आणि राहुलनगर एकच आहे, निमगाव असे सारखे सगळे गावे होते. त्यामध्ये दारफळ आणि सुलतानपूरमध्ये सिच्युएशन थोडी क्रिटिकल झाली होती. दारफळमध्ये 22 तारीखला आम्ही एनडीआरएफ ला पाठवला होता, पण नदीचा प्रवाह, पूरचा प्रवाह एवढा जास्त होता की त्यांनी वारंवार प्रयत्न केला पण ते यशस्वी होऊ शकले नाही. आणि पूरचा प्रवाह जास्त असल्यामुळे आम्हाला पण वाटलं, मला पण वाटलं की खूप जास्त धोका आहे, म्हणून ते रेस्क्यू ऑपरेशन आम्ही थांबवला. आणि 23 तारीखला सकाळी 7 वाजता आर्मीला मी पत्र लिहिलं. त्यांचे जे मेजर जनरल साहेब आहेत, कर्नल आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि आम्ही एअरलिफ्टसाठी विनंती केली. आर्मीने 23 तारीखला 8 लोकांना, दारफळमधून 8 लोकांना 23 तारीखला एअरलिफ्ट केला संध्याकाळी 4-4:30 जवळपास. पण फ्लाइंग कंडिशन्स बरोबर नसल्यामुळे बाकीचे 20 लोक त्या ठिकाणी होते त्यांना ते लोक एअरलिफ्ट करू शकले नाही. त्याने बरेच प्रयास केले पण तो झाला नाही, फ्लाइंग कंडिशन त्याप्रमाणे नव्हते. दारफळमध्ये जे 20 लोक अडकले होते त्यांना पुढच्या दिवस 24 तारीखला एनडीआरएफनी बोटीने त्यांना पण रेस्क्यू केला. सुलतानपूरमध्ये 23 तारीखला सकाळी एनडीआरएफनी जे लोक सुलतानपूरमध्ये त्यांना मी पत्र लिहिलं, त्यांच्याशी बोललो आणि आर्मीचा एक कॉलम आम्ही मागून घेतला. आर्मीचा एक ऍडव्हान्स कॉलम जवळपास 40 त्यामध्ये जवान होते, मेजर त्यांचे एक मेजर त्यांचे हेड होते.
आणि ते लोकांनी 23 तारीखला ते सुलतानपूर पोहोचले. 23 तारीखला त्यांनी एक मुआवना घेतला आणि 24 तारीखला सकाळी आर्मीने जाऊन सुलतानपूरतून ते सगळे लोकांना बाहेर काढलं. जवळपास 150-200 लोकांना त्यांनी बाहेर काढलं. जे बाकीचे आतमध्ये होते त्यांनी सांगितलं की आमचे जे घरी आहे ते उंची भागावर आहेत, आम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही आहे. जवळपास 175-200 लोकांना आर्मीने सुलतानपूरमधून 24 तारीखला काढला. तसेच वकावमध्ये 23 तारीखला NDRFनी 59 लोकांना काढला. त्यानंतर पुन्हा 24 तारीखला बाकी जे 90 लोक होते त्यांना NDRF ची तुकडीने बाहेर काढला. केवळमध्ये NDRFने बरेच लोकांना बाहेर काढला पाण्यातून. जसं मी सांगितलं, डालफरमध्ये 24 तारीखला त्यांनी बाकीचे शिल्लक 20 लोक होते त्यांना काढला. तसेच शिंगेवाड, पापनस आणि मुंगशीमध्ये पण NDRF ची दोघं तुकडीने मिळून बरेच लोकांना पाण्यातून बाहेर काढला. दोन उदाहरण मी इथे देतो. केवळमध्ये एक व्यक्ती ते वारंवार त्यांना संधी देऊनही त्यांना मी सूचना देऊन की तुम्ही आता पाणी वाढत आहे, तुम्ही बाहेर या, कुठल्या कारणामुळे ते ऐकले नाही आणि त्यानंतर ते अडकलेले होते, पाणीचा स्तर वाढत होता. NDRFने त्या ठिकाणी 12 तास प्रयत्न करून त्यांना शेवटी बाहेर काढला. तसेच सीना कोरेगावमध्ये पण 2 व्यक्ती अडकलेले होते, तिथे 8 तास पूर्ण रात्र प्रयत्न करून 24 तारीखला सकाळी 6 वाजता त्यांना हे दोघांना सुखरूप बाहेर करण्यात आलेलं होतं. तर NDRF आणि आर्मीच्या मी खरंच खूप धन्यवाद देतो, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच एकही व्यक्ती पुरामुळे त्यांची एकही व्यक्तीची मृत्यू झाली नाही. पुरामध्ये कोणीही एकही व्यक्ती पण वाहून गेलेले नाही. जवळपास हे 3-4 दिवसात 4002 लोकांना जे पाणीमध्ये अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यापैकी त्या ठिकाणी प्रति कुटुंबाला 10 किलो मोफत तांदूळ आणि 10 किलो मोफत गहूचा आदेश आम्ही दिला आहे. ते आज रात्री किंवा उद्या सकाळीपासून आम्ही कुटुंबाला वाटप करणे सुरू करू. तिसरा जो महत्वपूर्ण प्रश्न आहे तो विद्युतचा आहे. गावठाणमध्ये विद्युत नाही आहे, लाईट पोल, ट्रान्सफॉर्मर, सबस्टेशनच्या खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान झालेलं आहे. प्रत्येक दिवशी आम्ही MSEB सोबत आमची आढावा बैठक असते, ज्यांचे जे डेप्युटी इंजिनियर्स आहेत त्यांच्यासोबत आढावा बैठक असते. करमाळामध्ये गावठाण एरियामध्ये सगळे ठिकाणी लाईट कनेक्शन रिस्टोर करण्यात आलेलं आहे गावठाणमध्ये. आता मुख्य गावठाणबद्दल मी सांगतो, असं असू शकते की काही जे वस्ती किंवा खेडेपाडे असतील तिथे आता शिल्लक असेल, त्यासाठी पण प्रयत्न सुरू आहे. पण करमाळामध्ये जे मुख्य गावठाण आहे त्या ठिकाणी लाईट रिस्टोरेशन झालेलं आहे.